सागर श्रीपती जाधव, माजी सरपंच, ग्रामपंचायत येवती, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मी आई अंबाबाईची चरणी आज दंडवत घालत आहे की पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबच विराजमान व्हावेत असे एक माझ्या वतीनं पूर्ण संपूर्ण तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची तसेच लाडक्या बहिणीची इच्छा आहे की एकनाथजी शिंदे साहेबच आणि एकनाथजी शिंदे साहेबांचा चेहरा म्हणूनच निवडणुकीला महायुती सामोरे गेले आणि त्याचंच यश एवढं जे दोनशे पार जे आकडा जे झाला त्याचं एकमेव श्रेय जर असेल तर एकनाथजी शिंदे साहेब आहेत. आणि माझ्या माझं या निमित्तानं सांगणं आहे भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांना की एकनाथजी शिंदे साहेबांचा चेहरा म्हणूनच आपण इलेक्शनला सामोरे गेलो, तसंच तुम्ही एकनाथजी शिंदे साहेबांना मुख्यमंत्री करून परत एकदा महाराष्ट्रातले मन जिंकावी असं माझं प्रामाणिक मत आहे.
काय नेमकं तुम्ही एकनाथ शिंदेच्या वेळेवर तुम्ही एवढं काय भावलं?
एकनाथजी शिंदे साहेब हे सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे. सर्वसामान्य आजपर्यंतच्या इतिहासात वर्षाची दारं कुणाला उघडी नव्हती, मुख्यमंत्री कधी कुणाला भेटत सुद्धा नव्हते. आजपर्यंतच्या इतिहासात एकनाथजी शिंदे साहेब सर्वसामान्य माणसांच्यात मिसळून काम करतात. प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाशी संपर्क, प्रत्येकाशी संबंध. दोन वर्षातला पक्ष संघटना असेल, दोन वर्षात जेवढी संघटना बांधवली ते असे जनतेच्या मनात आहे की ही शिवसेना पन्नास वर्ष हे चालवतात का काय, अशी माणसाच्या लोकांना लोकांची एक भावना आहे. त्यांची संघटना असेल, त्यांची एक वैशिष्ट्य सांगतो, आजपर्यंत एकनाथजी शिंदे साहेबांच्या जो संघटने सामील झाला, आमदार असतील, खासदार असतील, पदाधिकारी असतील, आजपर्यंत इतिहासात कोणीही त्यांच्यापासून गेला आणि नाराज होऊन आलेला आहे असं कधीही बघायला मिळालेलं नाही. त्यामुळे त्यांची संघटना बांधणी असेल, महाराष्ट्र जनतेच्या जनतेच्या मनातले विकास कामं असतील, एकमेव श्रेय जर असेल ते एकनाथजी शिंदे साहेब असते आहेत आणि त्यांनाच मुख्यमंत्री करावा असं तमाम लाडक्या बहिणींची भावना आहे, तसेच तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची भावना आहे.
अ, ताई, नेमकं रक्ताने पत्र कशासाठी लिहिलेत, काय तुमची मागणी आहे?
अ, महाराष्ट्राच्या ल- विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि सत्ता स्थापनेचा दिवस आला. आमच्या देवाभाऊंनी मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये जो संघर्ष केलाय, जे जनतेसाठी काम केलेलं आहे, अविरत त्यांना वेगवेगळ्या प्रकारे संघर्ष करावा लागला, लोकांनी त्रास दिला, पण त्यांनी कुठल्याही त्रासाला किंवा त्या गोष्टीचा विचार न करता महाराष्ट्राच्या जनहिताचं कार्य अविरत चालू ठेवलं. आणि आज ते महाराष्ट्रामध्ये जी महायुतीची सत्ता किंवा महायुतीच्या ज्या जागा निवडून आलेल्या आहेत त्यामध्ये आमच्या देवाभाऊंचा सिंहाचा वाटा आहे. आणि म्हणून आमच्या सगळ्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींची ही अपेक्षा आहे की त्यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करावं. याचं पत्र मी माननीय देशाचे पंतप्रधान व गृहमंत्री अमितभाई शहा या दोघांना माझ्या रक्ताने मी पत्र लिहिलंय. याच्यामध्ये माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींचं सहकार्य, कारण त्यांनी जे आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघताय, ज्या लाडक्या बहिणी एवढ्या उत्साहामध्ये जशी महायुतीच्या प्रत्येक जागा निवडून आल्या, त्यांचा उत्साह हा खूप जास्त होता. पण भारतीय जनता पार्टीच्या सगळ्यात जास्त जागा निवडून आणल्यात, याच्यामध्ये आमच्या देवाभाऊंचं एक सिंहाचं एक सिंहाचा वाटा आहे आणि त्यांना नक्कीच मुख्यमंत्री पदाचे ते दावेदार आहेत आणि मुख्यमंत्री पद त्यांनाच मिळावं ही आमची मागणी आहे.